नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणी आज कांद्याची आवक आणि भावात काय नवीन बदल झाला, काय कांद्याची सध्याची लाईव्ह अपडेट आहे, थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेतात. आवक आणि भावात किती बदल झाला, कांद्याच्या भावात घसरण झाली की वाढ झाली, कमीत कमी सरासरी आणि जास्तीचे दर आपण बघणार आहोत. त्यानंतर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी बघितलं तर जयंत पाटील यांनी कांदा निर्यात बंदी संदर्भात या ठिकाणी काय म्हटलं, किती या ठिकाणी कांदा उपलब्ध आहे, त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं सरकारवर त्यांनी काय या ठिकाणी निशाणा साधला त्या संदर्भात जाणून घेत आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पंचवीस नगांची आज आवक झाली आहे. आवकेत या ठिकाणी बघितलं सरासरी जेमतेम चढ उतार मार्केट यार्डामध्ये आवकेमध्ये बघायला भेटलेले. लाल कांद्यासाठी तीनशे पंचवीस नगांची आवक आहे, तर उन्हाळ्या उन्हाळा कांद्यासाठी आवक नाही. तर तीनशे पंचवीस नगामधून जे क्विंटलमध्ये आवक झालेली आहे, कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये सहा हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर या ठिकाणी बघितलं तर लाल कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त सोळाशे आणि सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी कांदा निर्यात बंदी संदर्भात ट्विटरच्या माध्यमातून ट्विट केलं आहे. कांदा निर्यात बंदी उठली म्हणून काही जण उगाच टाळ्या वाजवत होते. सत्य परिस्थिती या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो समोर येते जेव्हा, जसे की तुम्ही या ठिकाणी सत्य परिस्थिती ही आहे की कांदा निर्यात बंदी उठवली गेली नाही. राज्यात चालू रब्बी हंगामात चार लाख बत्तीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव हेक्टर कांदा लागवड झाल्याची माहिती आहे. त्यातून हंगाम अखेर सुमारे शहाऐंशी लाख टन कांदा उत्पादकांचा अंदाज आहे. सरकार निर्यात बंदी कायम ठेवत असेल तर कांद्याच्या दरात आणखी घसरण होऊ शकते व शेतकऱ्यांना पुन्हा नुकसान होऊ शकते. व्यापाऱ्यांचा तारा आणि शेतकऱ्यांचा मारा असा या सरकारचा नारा या संदर्भात त्यांनी ट्विट केला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. व्हिडिओ आपण धन्यवाद.